जव्हार. अरे, कॅमेरा वाईट केला माझा.
ठीक आहे. लाल माती, लाल माती, लाल.
I love Jawhar. रात खूप दिवसातून व्हिडिओ बनवतोय. तर आज आपण आलो जव्हारला. जव्हारला कुठले लोकेशन आहे, काय कुठले ठिकाण आहेत, ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण पोहोचलो जव्हारमध्ये. तर आता जव्हारचे नजारे तुम्हाला दाखवतो. हो, लव जव्हारला आपण पोहोचलोय, तुम्हाला दाखवतो. बघा बघा मित्रांनो. तर आता वाजले 12, 12ला पोहोचलोय आपण. आणि हा बघा नजारा खूप छान आहे इकडे. तिकडे दूर तुम्हाला बिल्डिंग दिसत असतील आणि डोंगरदरी दिसत असेल. झाडं पण खूप आहेत बघा. इकडे थंडी लागत आहे, पण एवढी जास्त नाही, ऊन आहे ना त्याच्यामुळे वाटत नाही एवढं थंडीचे दिवस आहेत तसं. इकडे बघा लव जव्हार. आणि इकडे फोटो शूट चालू आहे. आणि मागे बघाल तुम्ही तर नजारे बघा. लव मधून दाखवतो तुम्हाला चढून वरती. बघा नजारे. खाली घर आहेत तिकडे मित्रांनो, बघा ना, लहान लहान दिसत आहेत, लांब आहेत, खाली आहेत ती.
पूर्ण खाली उतरू. लव जव्हार. तर आता लव जव्हार बघून झालेलं आहे. आता आपण पुढच्या लोकेशनवरती जाऊ. आता पुढचे बघू, आता कुठल्या कुठल्या ठिकाणावर जाऊ शकतो तिकडे बघू, विचार करू आणि मग निघू. चला तर आता पुढे जाऊ. बघा, इकडे बसण्यासाठी पण ठेवले, ज्याला कुणाला आराम करायचा असेल, बसून निवांतपणे निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर बसू शकता. इकडे खाली बघा, चालण्यासाठी मस्त बनवलेलं आहे. नजारा बघा.
हाय. दुखली बाबा.
इकडे खाली
एखाद्या मुश्किल तर मोडली. अरे फालतू खायचा.
आणि इकडे वडापावचे स्टॉल पण आहेत. तुम्हाला वडापाव खायचा असेल तर
वडापाव नाही, फालतू द्यायचं पण आहे.
हे बघा, इकडे पाणीपुरी पण आहे. इकडे पाणीपुरी, वडापाव. इकडे बघा मित्रांनो, घोडा आहे, स्टॅच्यू, जम्प घेताना, उडी मारताना. आणि इकडे वडाचं झाड आहे. आणि इकडे बघा, लाल लाल माती. आणि तिकडे बघा, जव्हारचा राजवाडा दिसत आहे. दिसतो का तुम्हाला? लांब आहे इथून जरा. बघू, तिकडे पण जाऊ, तुम्हाला दाखवतो. बसण्यासाठी बनवले. हे बघा इकडे. वारा मस्त येतो होता, थंडा थंडा. खाली रस्ता आहे तिकडे.
रस्ता मस्त वाटा ना. जव्हारचा राजवाडा बघा तिकडे समोर दिसतो मित्रांनो.
जॉन बस.